नमस्कार मैत्रिणींनो, रेखा फॅशन मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्याला मापाच्या ब्लाऊजवरून माप काढून आणि ब्लाऊजची कटिंग करायची आहे. ते बघा, छाती कशी मोजायची आहे आपल्याला. तर छाती ही जे आपलं शोल्डर आहे, शोल्डरपासून ते फिटिंगच्या मापापर्यंत टेप लावून घ्यायचा आहे, मग छाती मोजायची. तर छाती आपली भरलेली आहे 8.5 इंच, कमर भरलेला आहे 31 इंचाचं आणि आपलं जे उंची आहे ब्लाऊजची ती 12.5 इंचाची आहे. तर मी अर्धा इंच उंची वाढवून घेतलेली आहे, 13 इंचाची उंची घेतलेली आहे मी. तर आपण जे त्यांचं माप आहे ते आपल्या वहीवर लिहून घेऊ. उंची आहे 13, छाती 28 आणि कमर 31. बाई घेतलेली आहे आपण 4.5 इंचाची, बाई आपली 4.5 इंचाची आहे. आणि जो मागचा गळा आहे तो 4.25 इंचाचा घ्यायचा आहे आपल्याला. आणि दंडघेर घ्यायचा आहे आपल्याला 5.5 इंचाचा जो दंडघेर आहे आपला, सव्वा नाही 5.5 इंचाचा दंडघेर आहे. आणि जो गळा आहे आपला 6.25 इंचाचा होता, तर मी गळा वाढवून घेतलेला आहे, 7 इंचाचा गळा घेतलेला आहे. आपण अर्धा इंचानी उंची वाढवलेली आहे. तर जो आपला आहे बघा टक्स पॉईंट आहे जो काढायचा कसा आहे आपल्याला मापाच्या ब्लाऊजवरून, तर टक्स पॉईंट आहे तो आपल्याला ह्या पद्धतीने काढायचा आहे. तर इथं बघा 9 इंचाचा जो टक्स पॉईंट भरलेला आहे, ज्यावेळेस तुम्ही पेपर कटिंग करणार आहात त्यावेळेस तो 9 इंचाचा भरणार आहे. पण मी उंची वाढवलेली आहे अर्धा इंच, तर मला 9.5 इंचाचा टक्स पॉईंट घ्यायचा आहे. आणि आपण पेपर कटिंग करून ठेवलेले आहेत, प्रत्येक मापाचं मी माप काढून ठेवलेलं आहे. तर त्या मापानुसार मी प्रत्येक पार्ट ठेवून आणि ब्लाऊजची कटिंग करणार आहे. ते बघा, 34ची छाती आहे, उंची आहे आपली 13 इंच, 1 इंच मार्जिनसाठी ॲड करून घ्यायची आहे. 14ची पूर्ण उंची घेऊन आपली जे आहे आकृती, या आकृतीप्रमाणे जे आपलं माप आहे ते काढून घ्यायचं आहे आपल्याला. आता जे आहे आपल्याला क्रॉसपट्टीसुद्धा ठेवून घ्यायची आहे लगेचच. क्रॉसपट्टीमध्ये आपल्याला अर्धा इंचाने वाढवून घ्यायचं आहे, कारण का आपण कटोरी अर्धा इंचाने वाढवलेली आहे. आपल्याला योगपट्टीमध्ये वाढवायचं नाही म्हणून आपण क्रॉसपट्टीमध्ये वाढवून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही. तर मी कटिंग करताना अर्धा इंच क्रॉसपट्टी खाली वाढवून घेते. आता योगपट्टी आपण हायतीच घेतलेली आहे. कटोरीसुद्धा आपल्याला आखून घ्यायची आहे. प्रत्येक पार्ट आपण काढून ठेवायचं. अर्जंट ब्लाऊज जर द्यायचे असले आपल्याला तर आपण जर मापं काढून ठेवलेले असले तर आपल्याला कमी वेळेमध्ये झटपट आपला ब्लाऊज आहे ना कटिंग करून आणि आपण ब्लाऊज शिवू शकतो.
जो आपला अस्तरचा कपडा आहे तो एकसारखा नाही आहे, तर मी आधी सरळ लाईन मारून घेणार आहे. मग जो आपला आपली जी बाई आहे ते बाईचं माप 4.5 इंचाचं आहे, तर मी अस्तरची बाई आहे तर मी 5.5 इंचाचं मार्किंग करून घेऊन आणि बाईची आकृती काढून घेतलेली आहे. आता आपल्याला जे अस्तर आहे ब्लाऊजचे आपण एक सोबत दोन अस्तर कट करतोय, तर ते कट करून घ्यायचे आहे. हे बघा, तुम्ही जर मापं तयार करून ठेवलेले असतील तर तुम्हाला काहीच वेळ लागणार नाही. तुमचं ब्लाऊज कटिंग करून तुम्ही पटकन एक तासामध्ये तर एक ब्लाऊज तुम्ही पूर्ण शिवू शकता ब्लाऊज कटिंग करून. फक्त आपले मापं तयार पाहिजे. ह्या पद्धतीने तुम्ही ब्लाऊजचं माप घ्या आणि तुमचे माप आहेत ते काढून ठेवा, तर तुम्हाला ब्लाऊज शिवायला वेळही लागणार नाही आणि कितीही अर्जंट ब्लाऊज असू द्या तो तुमचा ब्लाऊज आहे तो शिवून कटिंग करून शिवून होणार आहे. अस्तर मात्र आपल्याला तंतोतंत कापायचं आहे, अस्तरामध्ये कुठंच एक्स्ट्रा ठेवायचं नाही. आता हे बघा, ह्या ब्लाऊजची जी डिझाईन आहे ती एकसारखी म्हणजे वर डिझाईन जे आपले जे पानाची जी कोयरी आहे ती वर येईल म्हणून ह्या पद्धतीने ब्लाऊज ठेवायचे आहे. आणि दोन्ही ब्लाऊज तुम्ही सोबतच कटिंग करू शकता. फक्त ज्या ब्लाऊजची डिझाईन वर आहे त्या ब्लाऊजची फक्त व्यवस्थित घडी टाकून घ्यायची आहे आपल्याला. आणि जे तुम्ही मापं कटिंग केलेले आहे ते मापं टाकून घ्यायचे आणि तुमचे जे आहे ब्लाऊजची कटिंग करून घ्यायची आहे. खूप अशी झटपट कटिंग होती आणि कमी वेळेमध्ये मापं तुमचे जर असले तर तुम्ही कमी वेळेमध्ये झटपट कटिंग करू शकता. तर मी जी डिझाईन आहे खालच्या ब्लाऊजची जी कोयरीची डिझाईन आहे ती वर सारखी म्हणजे शोल्डरला अशी उभी यावा म्हणून मी जी क्रॉसपट्टी आहे ती उभी ठेवून घेतलेली आहे. तुम्हाला माझा कटिंगचा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असेल ब्लाऊजविषयी काही माहिती घ्यायची असेल तर तुम्ही मला ती कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.